तुझ्या दारी लागो.
अगरबत्त्या. बाईसाहेब बसा, सरणावरती बसा.
काय रे, असं सरणावरती बसतायचं?
हा ओ
बरं, काय हरकत नाही, बसते मी सरणावरती.
त्याची पहिला विचार केला, हातामध्ये संकरीचा पुढे घेतला,
घेतला
आग लावली भूमकावतीला. लाकडं माझ्या पेटाया लागल्यावरी. वारे वा, मी काय हे पाहत असतो, संपूर्ण चंदनाचे लाकडं कसे धगा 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 पेटत आहेत. भूमकावती आई साहेब सरणावरती बसले आहेत, संपूर्ण चंदनाचे लाकडं धगा धगा पेटत आहेत, परंतु मला त्या सरणामधून हरिओम नमो शिवायचा आवाज येतो. अर्थात भूमकावती आई साहेबांनी भोलेनाथ महादेवाची आराधना चालू केली आहे वाटतं. असं पुढे काय होतं पाहत असतो.
हरि ओम नमः शिवाय. हरि ओम नमः.
शिवाय हरि ओम नमः शिवाय. वा रे वा,
हरि ओमचा आवाज गरगर झाला, तिकडे काल शंकराला, शंकराने बुद्धी घेतली हाता, युवती मारली त्याने डनाला जी.
वा रे वा, दहन शांत झालं. संपूर्ण चंदनाचे लकड जळून खाक झाले, परंतु भूमिकावतीच्या अंगाला स्पर्श त्या आगीचा झाला नाही, साडीला सुद्धा आगीचा स्पर्श झाला नाही. जशा तशा भूमिकावती आईसाहेब त्या शरणावरती बसल्या आहेत. जातो आणि ही माहिती मी महाराजांना कळवत असतो. गेलं पाहिजे लवकर.
मेरे भोले बाबा को अनाड़ी न समझो, अनाड़ी न समझो, भिखारी न समझो. मेरे भोले बाबा को अनाड़ी न समझो, अनाड़ी न समझो, भिखारी न समझो. मेरे भोले बाबा को अनाड़ी न समझो, अनाड़ी न समझो, भिखारी न समझो. मेरे भोले बाबा को अनाड़ी न समझो, अनाड़ी न समझो, भिखारी न समझो. मेरे भोले बाबा के हाथों में डमरू बाबा, हाथों में डमरू. ओ मेरे भोले बाबा के हाथों में डमरू बाबा, हाथों में डमरू.